नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. मित्रांनो, कालच या ठिकाणी तलाठी भरती या परीक्षेचा निकाल लागलेला आहे आणि जिल्ह्यानुसार आणि विभागानुसार या ठिकाणी यादी जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, या यादीमध्ये आपण एक अनुभवास आलेला आहे की काही विद्यार्थ्यांचे जे स्कोर आहे ते 200 पेक्षा जास्त झालेले आहे. तर या ठिकाणी 200 पेक्षा जास्त का झाले त्याचे कारण असे असतात की मित्रांनो, कुठलेही शिफ्ट असेल तर वेगवेगळ्या शिफ्टला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न येत असतात आणि सगळ्या प्रश्नांची जी पातळी आहे ती एकसारखी ठेवणं त्या ठिकाणी पॉसिबल नसतं. त्यामुळे या ठिकाणी काही विद्यार्थ्यांचे जे स्कोर आहेत ते त्या ठिकाणी 200 प्लस गेलेले आहेत. तर मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांचे जे स्कोर आहेत ते वाढलेले आहेत. ॲज पर जर या ठिकाणी बघितलं तर आपल्याला कट ऑफ जर या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर प्रत्येक जिल्ह्याचा जो कट ऑफ आहे हा वेगवेगळा आहे, प्रत्येक कॅटेगरीचा कट ऑफ हा वेगवेगळा आहे. तसंच कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत त्यानुसार सुद्धा या ठिकाणी कट ऑफ जो आहे तो या ठिकाणी लागत आहे. तर या ठिकाणी आपण जर आजच्या कट ऑफच्या व्हिडिओचा जर या ठिकाणी विचार केला तर एक पत्रक आलेलं आहे. त्या पत्रकानुसार जर बघितलं तर संपूर्ण जिल्ह्याच्या जवळपास या ठिकाणी कट ऑफ लागलेले आहेत. फक्त जे पेसा क्षेत्र आहे ते पेसा क्षेत्राचे या ठिकाणी काय रिझल्ट त्यांनी बाकी ठेवलेले आहेत. तर यांनी जे प्रसिद्धी पत्रक या ठिकाणी दिलेलं आहे या प्रसिद्धी पत्रकानुसार महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती 2023 ची गुणवत्ता यादीनुसार या ठिकाणी आज दिनांक 5/1/2024 रोजी उमेदवारांना प्राप्त गुणावर सामान्यीकरण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असून त्यानुसार जिल्हानिहाय गुणवत्ता यादी या ठिकाणी तयार केलेली आहे. ही जिल्हानिहाय गुणवत्ता यादी आपलं जे चॅनल आहे @परीक्षा अपडेट, @परीक्षा अपडेट नावाचं चॅनल आहे, या चॅनलवर आपण काय केलेली आहे, अपलोड केलेली आहे. तसंच @OOAcademy, @OOAcademy आपलं टेलिग्राम चॅनल आहे, याच्यावर सुद्धा आपण अपलोड केलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ती लिंक दिलेली आहे. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर समोर जो नंबर दिलेला आहे या नंबरवर तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तथापि माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अनुसूचित क्षेत्रातील पेसा कलम कायदा 17 संवर्गातील सरळ सेवा पदभरती अनुषंगाने दाखल याचिका क्रमांक petition for special leave to appeal number 22109/2023 मध्ये निर्णयास अधिसूचित राहून अनुसूचित क्षेत्र पेसा कायदा लागू असणाऱ्या 13 जिल्ह्यामध्ये निवड यादी तयार करण्याचे काम सामान्य प्रशासन विभागाच्या मान्यतेने नंतर करण्यात येणार आहे आणि उर्वरित 23 जिल्ह्याची निवड यादी तयार करण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी सध्या त्यांनी निकाल जो आहे तो सगळा जाहीर केलेला आहे मार्कलिस्टनुसार. मात्र निवड यादी जी आहे तलाठ्याची फक्त किती जिल्ह्याची तयार करणं चालू आहे, 23 जिल्ह्याचीच या ठिकाणी निवड यादी जाहीर करणं चालू आहे आणि सेकंड ऑब्जेक्शन वगैरे सर्वांनंतर या ठिकाणी हा रिझल्ट काय सध्या जाहीर झालेला आहे. तर या जिल्ह्याच्या निकालानुसार मित्रांनो आपल्या समोर हा एक प्रश्न आलेला आहे की तुर्तास तुर्तास असा एक प्रश्न आलेला आहे की पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 705 विद्यार्थी असे आहेत की या 705 विद्यार्थ्यांना 182 पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. किती? 705 विद्यार्थ्यांना 182 पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमचे गुण एकदा कमेंट करायचा आहे कॅटेगरीनुसार आणि जिल्ह्यानुसार. उदाहरणार्थ तुम्ही जर या ठिकाणी पुणेला फॉर्म भरला असेल तर Pune SC male 175 असं या ठिकाणी तुम्ही कमेंट करा. जर एखादा पुणे SC sports असेल तर स्पोर्ट्स आणि नंबर आपले जे आहे ते कमेंट करा, जेणेकरून दुसऱ्यांना सुद्धा तुमच्याच मित्रांना त्या ठिकाणी अंदाज येईल की तुमचे कोणी त्या ठिकाणी संबंधित आहे का. प्रत्येकाने हा कमेंट करायचा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून शेअर सुद्धा करायचा आहे, कारण की मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचे विद्यार्थी मित्र यांच्या कमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी कळू शकतात आणि ज्याच्यावर तुमची चांगल्या प्रकारे चर्चा होऊ शकते. तर या ठिकाणी विचार करा, मी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो 705 विद्यार्थी आहेत या ठिकाणी ज्यांना 182 पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत. त्यामुळे साहजिकच मित्रांनो यातले जवळपास 500 जे विद्यार्थी आहेत, 500 विद्यार्थ्यांना 182 पेक्षा जास्त मार्क मिळून सुद्धा त्यांचं सिलेक्शन होणार नाही, हे आता निश्चित झालेलं आहे. कारण की मित्रांनो ज्या 182 पेक्षा जास्त मार्कामध्ये महिला, स्पोर्ट्सवाले, माजी सैनिक, अपंग, भूकंपग्रस्त, दिव्यांग, अनाथ यांचे मार्क त्या ठिकाणी क्वचित त्या ठिकाणी असतील, म्हणजे त्यांचे जे स्कोर आहे ते 182 पेक्षा खालीच असणार आहे. साहजिकच मित्रांनो विचार करा, 182 पेक्षा जास्त मार्क मिळून सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये ओपनच्या विद्यार्थ्याला जागा मिळणार नाही म्हणजे नाही. म्हणजे विचार करू शकता की पुणे जिल्ह्याचा जो कटऑफ आहे हा किती जाऊ शकतो. एक अंदाज जर काढला मित्रांनो तर पुणे जिल्ह्याचा कटऑफ जो आहे तो ओपनचा मिनिमम 188च्या आसपास किंवा 188 प्लस सुद्धा या ठिकाणी जाऊ शकतो. मात्र ते जर आपण वाशिम जिल्ह्याचं बघितलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये अर्जाची संख्या खूप कमी आलेली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी 182 वाले व्यक्ती खूप कमी आहेत. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्यांचा तुम्ही अभ्यास करून या ठिकाणी जर माहिती काढली तर त्यानुसार या ठिकाणी आपण सगळ्या गोष्टी, विद्यार्थ्यांची अर्जाची संख्या असं धरून प्रत्येक जिल्ह्याचा कटऑफ हा वेगवेगळा लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर मार्क्स कमी पडले असतील तरी सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही. आणि वेगवेगळे यूट्यूब चॅनलवर कुठलीही या ठिकाणी जाहिरात या ठिकाणी व्हिडिओज टाकतात, मी सुद्धा तुमच्यासाठी टाकत आहे. मात्र मित्रांनो या ठिकाणी या गोष्टी तुम्ही चार गोष्टी लक्षात ठेवा, तुमच्या जिल्ह्यात आलेले अर्ज, तुमच्या जिल्ह्यात असलेले उपलब्ध संख्या आणि ह्या दोन गोष्टीच मॅटर करतात की या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचा कट ऑफ किती लागू शकतो. उदाहरणार्थ या ठिकाणी आज आपण पुणे जिल्ह्याचा कट ऑफ बघितला, माझ्या हिशोबाने पुणे जिल्ह्याचा जो कट ऑफ आहे तो 188 लागणार. मात्र वाशिम, हिंगोली कदाचित त्या ठिकाणी 188 गुणवाले व्यक्तीच खूप कमी असणार, कदाचित दोनच असतील, मग तिथे कट ऑफ 188 लागेल का? नाही लागणार. त्या ठिकाणी साहजिकच कट ऑफ 176, 174च्या आसपास लागणार. तर अशा प्रकारे मित्रांनो वेगवेगळ्या जिल्ह्याचे जे कट ऑफ आहेत ते काय त्या ठिकाणी वेगवेगळे लागणार आहेत. तर आपण एक जनरल अंदाज म्हणून या ठिकाणी आज का आपण कट ऑफ या ठिकाणी पाहणार आहे. चला तर या ठिकाणी मित्रांनो, पहिल्यांदा आपण बघणार आहोत हे सर्व जिल्ह्याच्या याद्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. ही जी वेबसाईट आहे महाभूमी म्हणून, या वेबसाईट आहे, तुम्ही जर अजून डाउनलोड केला नसेल तर तेथे जाऊन डाउनलोड करा किंवा @OOAcademy मधून डाउनलोड करायचा आहे. तर मित्रांनो, हा एक सर्वसाधारण अंदाज आहे. काय आहे? हा एक सर्वसाधारण अंदाज आहे. हा सर्वसाधारण अंदाज पाहण्याच्या अगोदर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स कमी पडलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी कुठेही नाराज न होता तुमच्याकडे अजूनही भरपूर परीक्षा आहेत की ज्या परीक्षेमध्ये तुम्ही यश मिळवू शकता आणि ज्या कारणामुळे तुम्हाला मार्क्स कमी मिळालेले आहेत ते कारण शोधून मित्रांनो तुम्ही अजून जमके तयारी करू शकता. लक्षात ठेवा, मार्क्स कमी पडले म्हणजे कुठलेही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमचा आता जसं तुम्ही जेवढा जास्तीत जास्त अभ्यास करणार, काही जणांनी कदाचित नवीन सुरुवात केली असेल, काही जणांनी कदाचित दूर काही प्रॉब्लेम आले असतील, काही त्यांचं नियोजन चुकलं असेल, तर असे तुमचे अडथळे, अशा तुमच्या चुका, असं तुमचं जे चुकीचे काही झाले असतील ह्या गोष्टी दूर करून मित्रांनो आता तुम्हाला नवीन एका युगाकडे चालायचं आहे. त्यासाठी मित्रांनो तुमच्या हातात जी परीक्षा आहे पुरवठा निरीक्षक, त्या पुरवठा निरीक्षकसाठी आपली बॅच सुरू केलेली आहे की जेणेकरून तेथे ज्या चुका झाल्या असतील, ज्या ठिकाणी कदाचित अभ्यास कमी करण्यात झाले असेल, कदाचित नोट्स मिळण्यात झाले असेल, टेस्ट सिरीज, तर या सगळ्या चुका विसरून आता नवीन तयारी करायची आहे. मित्रांनो, OOAcademy तर्फे या ठिकाणी ग्रामसेवक भरती परीक्षेची सुद्धा आपली बॅच सुरू झालेली आहे, स्वच्छता निरीक्षकची सुद्धा आपली बॅच सुरू आहे, कृषी सेवकची सुद्धा बॅच सुरू आहे, तसंच आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, जिल्हा न्यायालय भरती इत्यादी परीक्षेच्या सुद्धा स्पेशली बॅचेस आहेत, ज्यांची पोस्टर दाखवणं शक्य नाही, तर त्या बॅचेससाठी तुम्ही चौकशी करू शकता आणि मित्रांनो पैकीच्या पैकी गुण मिळवू शकता, कारण की तुमच्या प्रत्येक विषयाची तयारी या ठिकाणी आम्ही परफेक्ट स्वरूपामध्ये करतो. विशेषतः तुमचे लाईव्ह क्लास असतील, रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीज असतील, नोट्स असतील, ई बुक स्वरूपामध्ये तुम्हाला संपूर्ण डेटा अवेलेबल असणार आहे. तसंच आयफोन असू द्या, लॅपटॉप असू द्या किंवा अँड्रॉइड मोबाईल असू द्या, तिन्ही ठिकाणी कोर्स तुम्हाला काय ॲक्सेसेबल आहे. एक बॅच जॉईन केली की तुम्ही तिन्ही ठिकाणी कुठे बघू शकता. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण ती बॅच जॉईन केल्यासाठी खालचा जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि बॅच जॉईन करून घ्या. कारण की मित्रांनो लक्षात ठेवा, नंतर लढत बसण्यापेक्षा आता लढत बसलेलं कधीही परफेक्ट. तर आपण बघूया एक अंदाजित कट ऑफ. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ हा वेगवेगळा लागू शकतो आणि विशेषतः हा जो कट ऑफ मी सांगितलेला आहे हा पुणे जिल्ह्याला लागू नाही. लक्षात ठेवा, या कट ऑफ मध्ये पुणे जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर कमीत कमी पुणे जिल्ह्यामध्ये या कट ऑफ मध्ये तुम्ही 10 मार्क एक्स्ट्रा धरायचे. किती? 8 ते 10 मार्क तुम्ही एक्स्ट्राच पकडायचे, त्याच्यापेक्षा कमी कट ऑफ लागणार नाही म्हणजे नाही. तर या ठिकाणी ओव्हरऑल या ठिकाणी नॉर्मली एकदम कमी लोकसंख्या असलेल्या जिल्ह्याचा कट ऑफ, कमी संख्या असलेल्या कट ऑफ आणि एकदम जास्त असलेल्या जिल्ह्याचा कट ऑफ हे दोन्ही वेगळे धरून मध्यंतरी या ठिकाणी एवढं निश्चित सांगतो की ज्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या कमी आहे, अर्ज कमी आहे, जागा कमी आहे, त्या जिल्ह्याचा कट ऑफ याच्यापेक्षाही खाली जाईल आणि ज्या जिल्ह्यामध्ये जागा जास्त आहेत अशा पहिल्या 5 जिल्ह्यामध्ये हा जो कट ऑफ आहे हा या ठिकाणी साधारणतः अशा प्रकारे पहिल्या 5 जिल्ह्यामध्ये याच्यापेक्षा जास्तच लागणार 2 मार्कांनी. मात्र मीडियम कट ऑफ या ठिकाणी मी ओव्हरऑल तुम्हाला सांगितलेला आहे, त्यानुसार हा कट ऑफ आपण काय सांगितलेला आहे. तर या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी मेलचा जर कट ऑफ बघितला तलाठी भरतीसाठी तर या ठिकाणी 174 लागणाऱ्या पुण्याला सांगितल्यापेक्षा याप्रमाणे 8 ते 10 मार्क तुम्ही एक्स्ट्रा पकडा. नंतर मित्रांनो या ठिकाणी 170 ते 176च्या दरम्यान या ठिकाणी कट ऑफ हा जाऊ शकतो आणि फिमेलसाठी 158 म्हणजे या ठिकाणी 100 याच्या मागे 2 पुढे 2 असं पकडायचं. या ठिकाणी हा एक मध्यबिंदू आहे ज्यानुसार कट ऑफ लागू शकतो. नंतर EWS कॅटेगरीसाठी 162 ते 150 पर्यंत कट ऑफ लागू शकतो. 162 मेलसाठी, फिमेलसाठी 150. आता माजी सैनिकांचा जर या ठिकाणी कट ऑफ बघायचं म्हटलं तर माजी सैनिक जे आहेत यांच्यापेक्षा मिनिमम या ठिकाणी 16 मार्क ते 18 मार्क यांच्यापेक्षा कमी या ठिकाणी त्यांना असणार आहे. म्हणजे इथं जर 174 लागला असेल तर मित्रांनो या ठिकाणी कमीत कमी 150 सॉरी 160च्या आसपास या ठिकाणी यांचा काय कट ऑफ हा लागू शकतो. म्हणजे या ठिकाणी 16 ते 18 मार्क या ठिकाणी तुम्ही काय कमी पकडायचे. आता खेळाडू जर सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी फिमेल जे आहेत फिमेलपेक्षा 5 ते 10 मार्क या ठिकाणी खेळाडूचा कमी, म्हणजे या ठिकाणी साधारणतः 5-10 मार्क कमी या ठिकाणी खेळाडूचा कट ऑफ लागू शकतो. माजी सैनिकाचा जो मेल आहे मेलपेक्षा 16 ते 18 मार्क कमी आणि फिमेलपेक्षा खेळाडू म्हटलं तरी सुद्धा या ठिकाणी 16 ते 18 मार्क सॉरी 10 ते 12 मार्क कमी असा त्या ठिकाणी कट ऑफ लागतो. OBC कॅटेगरीचा जनरली 164च्या आसपास कट ऑफ लागू शकतो. फिमेल या ठिकाणी 152च्या आसपास कट ऑफ लागू शकतो. नंतर आहे NTC, NTC साठी 158 म्हणजे 154 ते 160च्या दरम्यान या ठिकाणी कट ऑफ लागणार. मी आता सांगितलंय पहिले 5 जिल्हे सोडून मी हा कट ऑफ सांगत आहे. जनरली पहिल्या 5 जिल्ह्यामध्ये याच्या 2 मार्क 4 मार्कांनी जास्तच लागणार. पुण्याला तर सांगितले 8 ते 10 मार्क तुम्ही शिल्लक पकडायचे आहे. तर हा सगळा एक अंदाज आहे. नंतर आहे VJNT या गटासाठी 160 गुण, फिमेलला 150 गुणच्या आसपास 2 मार्क कमी किंवा जास्त होऊ शकतात, 2 कमी किंवा 2 जास्त, म्हणजे या ठिकाणी 160 जर सांगितलं तर 158 ते 162च्या दरम्यान हा काय कट ऑफ त्या ठिकाणी लागू शकतो. नंतर या ठिकाणी पुढची जी कॅटेगरी आहे ती NTD कॅटेगरीचा कट ऑफ जर म्हटलं तर 162 गुण आणि या ठिकाणी फिमेलसाठी 150 गुणाच्या आसपास. नंतर SBC साठी 160 गुण, 2 गुण NTD पेक्षा कमी लागू शकतो. फिमेल या ठिकाणी 148 आणि SC साठी 154, म्हणजे 150च्या खाली तर जाणार नाही, 150 प्लसच या ठिकाणी असेल. एखादा जिल्हा वाशिम, हिंगोली जिल्हा जागा कमी आहेत असेच फक्त त्या ठिकाणी कमी येऊ शकतात, अन्यथा 150 पेक्षा खाली SC चा जाणार नाही. फिमेल 140, ST category मात्र या ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये हा 148 राहील, काही जिल्ह्यामध्ये हा जो कट ऑफ हा 140 वर सुद्धा येणार आहे, लक्षात ठेवा. काही जिल्ह्यामध्ये 140 मध्ये सुद्धा येणार, कारण की ज्या जिल्ह्यामध्ये ST च्या जागा जास्त आहेत तिथे हा जो कट ऑफ आहे कमी सुद्धा लागू शकतो. मला एक सांगा मित्रांनो, प्रत्येक जण कॅटेगरीनुसार प्रत्येकजण वेगळा आहे, मात्र सगळेजण पुस्तक वाचणारे एकच आहे, सगळे क्लास लावणारे एकच आहे, सगळे अभ्यास करण्याची पद्धती सगळ्यांची एकच आहे. त्यामुळे जास्त कट ऑफमध्ये असं जास्त डिफरन्स राहू शकत नाही. PH category जर म्हटलं तर मित्रांनो 140च्या कमी कोणत्याही जिल्ह्यामध्ये हा कट ऑफ येणार नाही. कुठल्याही जिल्ह्यामध्ये 140पेक्षा कमी हा कट ऑफ येऊ शकत नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी कट ऑफ पाहिलेला आहे. प्रत्येकजण सहमत असेलच असं नाही, तरी सुद्धा तुम्ही तुमच्या या ठिकाणी व्हिडिओमध्ये काय करायचं आहे, कमेंट करायचे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त अजून माहिती मिळण्यास या ठिकाणी काय नक्कीच मदत होईल. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद. आणि ज्यांना या ठिकाणी जाता जाता परत एकदा सांगतो, ज्यांना या ठिकाणी टेन्शन, ज्यांना जास्त मार्क्स नसतील, कमी असतील, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. दुसऱ्या परीक्षेची चांगली तयारी करा, कारण की हुशार हुशार लोक इथं सिलेक्ट होऊन जाणार आहेत. शेवटी आता नंबर तुमचाच आहे, त्यामुळे कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. वेटिंग लिस्ट बघायचं.